नमस्कार मंडळी, घे लेखणी हाती या चॅनलद्वारे मी कुमारी प्रणोती Shende आपले सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे छडी परत द्या. चला तर मग कवितेला सुरुवात करते. छडी परत द्या. शिक्षकांना त्यांची छडी परत द्या. शिक्षकांना त्यांची छडी परत द्या. होती ती शिक्षणाची घडी परत द्या. होती ती शिक्षणाची घडी परत द्या. बिनधास्त शिकवलेले शिक्षण त्या छडीनेच डोक्यात राहायचे. बिनधास्त शिकवलेले शिक्षण त्या छडीनेच डोक्यात राहायचे. शिक्षकांच्या छडीच्या भीतीने अभ्यास त्यांचे परिपूर्ण असायचे. शिक्षकांच्या छडीच्या भीतीने अभ्यास त्यांचे परिपूर्ण असायचे. शिक्षकांच्या छडीने होती आधी सर्व विद्यार्थ्यांमध्ये शिस्त. शिक्षकांच्या छडीने होती आधी सर्व विद्यार्थ्यांमध्ये शिस्त. का घेतली ही छडी हिसकावून तुम्ही? का घेतली छडी हिसकावून तुम्ही? बघा आपलीच मुलं झाली बेशिस्त. का घेतली छडी हिसकावून तुम्ही? बघा आपलीच मुलं झाली बेशिस्त. एकदा शिक्षकाची छडी त्यांच्या हाती देऊन तर बघा. एकदा शिक्षकाची छडी त्यांच्या हाती देऊन तर बघा. जाईल समोर लेक तुमचा. जाईल समोर लेक तुमचा. इतका विश्वास ठेवून तर बघा. जाईल समोर लेक तुमचा. इतका विश्वास ठेवून तर बघा. आधीसारखी काही आता पनिशमेंटची गंमत राहिली नाही. आधीसारखी काही आता पनिशमेंटची गंमत राहिली नाही. चुकतोय कुठेतरी विद्यार्थी, चुकतोय कुठेतरी विद्यार्थी, हे सांगण्याचीही शिक्षकांमध्ये हिंमत राहिली नाही. चुकतोय कुठेतरी विद्यार्थी, हे सांगण्याचीही शिक्षकांमध्ये हिंमत राहिली नाही. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.